कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मनीष देशमुख यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात साजरा करण्यात आला.
भाजपचे युवा नेते तसेच सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मनीष देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने उत्साहात आणि जल्लोषात वाढदिवस साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात औक्षण करून आणि फेटा बांधून करण्यात आली. त्यानंतर देशमुख यांच्या हस्ते केक कापून वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
नाही नाही भैया.
बरोबर,
Happy birthday to you, happy birthday dear Manish भैया, हॅपी.
या विशेष दिवशी सामाजिक बांधिलकी जपत मनीष देशमुख मित्र परिवाराच्या वतीने लोकमंगल फाउंडेशनला अन्नधान्य भेट म्हणून देण्यात आले. या उपक्रमात मित्रपरिवारातील सर्व सदस्यांनी उत्साहाने सहभाग घेत समाजाप्रती जबाबदारीची जाणीव व्यक्त केली.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक व आमचे मार्गदर्शक मनीषभाई देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त मनीषभाई देशमुख मित्रपरिवाराच्या वतीने आज या अन्नपूर्णा योजनेत धान्य स्वरूपी मित्रपरिवाराच्या वतीने देण्यात आलेलं आहे आणि मनीषभाईला वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा.
श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सन्मान्य संचालक, युवा नेते आदरणीय मनीष भैया देशमुख साहेब यांच्या वाढदिवसाच्या अनुषानं आपल्या सगळ्यांना माहीत आहे, लोकमंगल फाउंडेशनच्या वतीनं अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी दररोज 550 लोकांना मोफत असं जेवणाचे डबे दिले जातात. या योजनेला सहकार्याच्या भावनेने मनीष भैया मित्र परिवाराच्या वतीनं आज लोकमंगल अन्नपूर्णा योजनेला हे सगळं एवढं मोठ्या प्रमाणातलं धान्य दिलेलं आहे. या धान्याची भेट म्हणजे एवढंच आहे की मनीष भैयांच्या वाढदिवसाच्या अनुषंगानं हे धान्य ज्या ज्या नागरिकांच्या, ज्या ज्या ज्येष्ठ नागरिकांच्या पोटामध्ये जाईल त्या सर्वांच्या आदरणीय भैयासाहेबांच्या प्रती शुभेच्छा असाव्यात, भैयासाहेबांना आशीर्वाद असावेत, याच भावनेनं मनीष भैया देशमुख मित्र परिवाराच्या वतीनं हे धान्य आज या अन्नपूर्णा लोकमंगल योजनेला दिले.
सामाजिक कार्याची दिशा कायम ठेवत लोकहितासाठी कार्य करण्याचा सकारात्मक संदेश या उपक्रमातून देण्यात आला. कार्यक्रमाच्या शेवटी मित्रपरिवारांनी मनीष देशमुख यांच्या कार्याचे कौतुक करत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.